तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोल्हापूर शहरातील राजाराम पोलीस ठाण्याचे पथक सोमवारी रात्री पेट्रोलिंग करत असताना पोलीस उपनिरीक्षक SS चंदन हे ड्युटीवर असताना ते राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करीत होते. सोमवारी पहाटे 4 वाजून 15 मिनिटांनी शिवाजी विद्यापीठ ते KSBP चौक रोड येथे पेट्रोलिंग करीत असताना एक बलेरो पिकअप चारचाकी गाडी नंबर MH 07 1 2940 भरधाव वेगाने जात असल्याने त्यावरील चालकास थांबवण्याचा इशारा केला असता ती थांबवली नसल्याने सायबर चौक येथे नाकाबंदी करीत असलेले पोलीस अंमलदार यांना कळवून संशयित बलेरो पिकअप ही गाडी सायबर चौकाच्या दिशेने येत आहे तरी ती थांबवण्यास सांगितले. पोलीस अंमलदार यांनी संशयित बलेरो चारचाकी MH 07 1 2940 ही सायबर चौक येथे थांबवून पोसई SS चंदन यांनी ही बलेरो पिकअप गाडी चालकास जाब व पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव तौसिफ खुबुद्दीन शितईकार, वय वर्ष 22, राहणार घर नंबर 768, भुई गल्ली, रविवार पेठ, लक्ष्मीपुरी, कोल्हापूर असे सांगितले. तसेच चालका शेजारी एक इसम बसलेला आढळून आला. त्याला त्याचे नाव विचारता त्याने त्याचे नाव जावेद मलिक बागवान, वय वर्ष 36, राहणार नझीर बागवान यांचे घरी, राजगड पार्क, लाईन बाजार, कोल्हापूर असे सांगितले. त्यानंतर त्या चालकास गाडी न थांबवण्याचे कारण विचारले असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्यावेळी त्याचा संशय आल्याने त्या बलेरो पिकअप गाडीची तपासणी केली असता पाठीमागील बाजूस पांढऱ्या रंगाची पोती दिसून आली. त्यावेळी या पोत्यामध्ये काय आहे अशी विचारणा ड्रायव्हरला केली असता चालकाने त्या पोत्यामध्ये गुटखा असल्याचे सांगितले. हा गुटखा कोणाचा आहे व तो कोठे घेऊन जाणार आहे अशी विचारणा पोलिसांनी केली असता गुटखा हा त्यांच्या शेजारी बसलेल्या इसम जावेद मलिक बागवान याचा असल्याचे सांगितले. त्यानंतर नाकाबंदी करीत असलेल्या सर्व पोलिसांनी ही बलेरो पिकअप चारचाकी गाडी पोलीस ठाण्यात आणण्यात आली. त्यानंतर पांढऱ्या रंगाची पोती बलेरो पिकअप गाडीमधून खाली उतरवून ती उघडून पाहिली असता त्यामध्ये गुटखा रक्कम 3,55,540 रुपये व गुन्ह्यात वापरलेली बलेरो पिकअप गाडी असा एकूण 10,05,540 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला असून या इसमाला अटक करण्यात आली असून पुढील कारवाई सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग अजित टिके, पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे, पोलीस उपनिरीक्षक सचिन चंदन, सहाय्यक फौजदार समीर शेख, दीपक येडगे, पोलीस हवालदार बिराज डांगे, जगदीश बामणीकर, पोलीस हवालदार प्रियांका जननाठे, पोलीस अंमलदार दैनानंद बल्लारी, संदीप सावंत, धनाजी चिरमुरे, सर्जेराव नरुटे, सुशांत ठोंबरे, दीपक कांबळे यांनी केली असून गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन चंदन हे करीत आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.